नमस्कार लाडक्या बहिणींनो, शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. फेब्रुवारीचा हप्ता सुरू करण्यात आला आहे. फेब्रुवारीचा आठवा हप्ता आता तुम्हाला पंधराशे रुपये लगेच बँक खात्यात येणार. ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही अशा पात्र लाडक्या बहिणींना जाने जानेवारी आणि फेब्रुवारी दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये जमा होणार काही तासातच. पण सगळ्यात मोठी एक अर्जंट तातडीची सूचना आली की या तीस लाख महिलांना आता हप्ता मिळणार नाही. यादी तयार झाली, यादीतून या महिलांची नावे गायब करण्यात आलेली आहे. आदिती तटकरे, महिला व बालकल्याण विभाग मंत्री यांनी काही तासापूर्वीच सांगितलेले आहे की कंप्लेंट बेस आता स्क्रुटनी करण्यात आलेला आहे. एका विशेष धारावर पडताळणी केली जात आहे. त्यामुळे महिलांना योजनेतून वगळण्यात येत आहे. अशा महिलांकडून पूर्वी बँकेत प्राप्त झालेल्या हप्त्याची वसुलीसुद्धा सरकारने सुरू केली आहे. त्यामुळे खूप मोठा धक्का तीस लाख महिलांना बसला आहे. त्यातच एक मोठी आनंदाची बातमी आली आहे. फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्याची सुरुवात गोड करणारा निर्णय सरकारने घेतला आहे. पण त्यातच लाखो महिलांना धक्कासुद्धा बसला आहे. कारण आता ज्यांच्या घरामध्ये two wheeler, three wheeler, four wheeler असेल अशा सर्वांना योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यांना आठवा हप्ता मिळणार नाही असं महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये कोणतेही बदल केले जाणार नाही अशी ग्वाही महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी काही दिवसापूर्वीच दिली होती. परंतु आज मात्र आदितीताईंनी योजनेत नवीन निकष लागू केले जात असल्याचे सांगितलेले आहे. मंत्री महोदयांनी सांगितले की ज्या घरात टू व्हीलर तसेच त्यापुढे थ्री व्हीलर, फोर व्हीलर अशा वाहने असतील अशा महिलांना इथून पुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही. अर्थात फेब्रुवारी महिन्याच्या लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता अशा महिलांना मिळणार नाही. आदिती ताई ताई तटकरे यांनी हे वक्तव्य केलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील महिला वर्गात नाराजीच्या आणि संतापाचे वातावरण निर्माण झालं आहे. अनेक महिलांनी सोशल मीडियावर स्वतःचा संताप व्यक्त केला आहे. महायुतीने हा निर्णय जर आधीच घेतला असता तर आम्ही निवडणुकीत महायुतीला मतदान केलं नसतं असं मत अनेक महिलांनी व्यक्त केलं आहे. टी व्ही नाईन या न्यूज चॅनलने या बाबतीत वृत्त दिलं. बहिणींना लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. फेब्रुवारी महिन्याची सुरुवात झाली आणि आठवा हप्त्याच्या वितरणाची प्रक्रिया प्रारंभ होऊन पुढील चार पाच दिवसात सर्वत्र पात्र लाडक्या बहिणी बहिणींच्या खात्यात आठवा हप्ता जमा होणार आहे. आणि आतापर्यंत जवळपास पन्नास टक्के महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. काही तांत्रिक अडचणीमुळे उर्वरित महिलांना देखील थोड्या उशिराने का होईना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याची आठव्या हप्त्याची प्रतीक्षा होती आणि अशातच महिला व बालकल्याण विभागाने हे नवीन नियम आणि निकष जारी केल्यानं महिलांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या नवीन निकषामुळे जवळपास पन्नास टक्के महिला लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येतील अशी भीती अनेक महिलांना वाटते. कारण जवळपास सर्वच घरामध्ये टू व्हीलर, स्कूटर, बाईक या दिसून येतात. ही वाहनं आजच्या धावपळीच्या जगातील अत्यावश्यक गोष्ट बनलेली आहेत आणि अशा वेळी ही वाहनं जर घरात असतील तर योजनेचा लाभ मिळणार नाही. हा सरकारचा निर्णय अनेक बहिणींना निराश करणारा ठरतोय. या निर्णयाचा सरकारने आणि महिला व बालकल्याण विभागाने पुनर्विचार करावा अशी मागणी देखील अनेक महिला व्यक्त करत असतात. तर आदितीताईंनी महिलांना थोडासा दिलासा देखील दिला आहे. लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पडताळणी म्हणजे स्कूटी सर्वांना सर सरसकट केली जाणार नाही असं आश्वासन त्यांनी पुन्हा एकदा दिलं. ज्या महिलांबद्दल तक्रारी प्राप्त होतील किंवा किंवा त्याच त्याच महिलांना आम्ही अर्जाची फेरतपासणी करणार आहोत अशी ग्वाही आदितीताई तटकरे यांनी दिली आहे. महिलांच्या तक्रारी तक्रारीसाठी महिला व बालकल्याण विभागाने एक नवीन ॲप लाँच केलेलं आहे. ते ॲप लवकरच प्ले स्टोअरवरती उपलब्ध होणार आहे. प्रत्येक लाडक्या बहिणीनं डाउनलोड डाउनलोड करून इन्स्टॉल करून घ्यावं आणि ज्या महिलेबद्दल तुम्हाला संशय आहे किंवा ज्या महिलांची तुम्हाला तक्रार करायची आहे अशा महिलांची माहिती या ॲपमध्ये भरावी असं आवाहन आदितीताई तटकरे यांनी केलं आहे. नाव गुप्त ठेवलं जाईल, त्यामुळे महिलांनी काळजी करू नये असंही आदितीताई तटकरे यांनी सांगितलं आहे. तक्रार प्राप्त झालेल्या महिलांच्या अर्जाची कसून चौकशी केली जाईल आणि त्यांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढलं जाईल. तसेच त्यांच्याकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या हप्त्याच्या पैशाची देखील वसुली दंडासकट केली जाणार आहे. ज्या महिला पैसे परत करणार नाहीत त्यांच्यावर फौजदारी गुन्हे देखील दाखल केले जातील अशी ही माहिती सूत्रांनी दिलेली आहे. लवकरच हे ॲप सर्वांसाठी उपलब्ध होईल. हे ॲप प्रत्येक लाडक्या बहिणीने इन्स्टॉल करावं आणि संशयास्पद महिलांच्या माहिती त्या त्यात भरावी असं आवाहन महिला व बालकल्याण विभाग वारंवार करत आहे. तुम्हीसुद्धा कमेंट करून नक्की सांगा की महिला आणि बालकल्याण विभागाचा हा नवीन नियम, हे नवीन निकष तुम्हाला योग्य वाटतात का? जर योग्य वाटत असेल तर हो म्हणा, अयोग्य वाटत असेल तर नाही म्हणा. माझ्या मते हा नियम चुकीचा आहे. हे जे नियम लावले आहे ते एकदम चुकीचे आहे, कारण की प्रत्येक घरामध्ये टू व्हीलर आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. जवळपास पस्तीस हजार कोटीची निधी महिलांच्या खात्यात जमा होते, परंतु हे पैसे जमा होत असताना एक महत्त्वाची अट मात्र शासनाने ठेवलेली आहे. ज्या महिला या निकषात बसतील त्यांनाच पैसे मिळणार आहेत. आतापर्यंत आपण पाहिलं जुलैपासून जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचा असे सात महिन्यांचे दहा हजार पाचशे रुपये सरकारने तुमच्या खात्यात जमा केले आहेत आणि त्यासाठी पूर्वीचेच म्हणजे जुने निकष सरकारने लावले होते, परंतु आता मात्र एक एक नवीन अट, एक नवीन निकष घालण्यात आलेला आहे आणि या निकषानुसार आज बारा जिल्ह्यातील महिलांच्या खात्यात आठवा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. पण आता हा निकष कोणता आहे ते तुम्हाला मी समजून सांगतो. अनेक बहिणी आम्हाला प्रश्न विचारत आहेत की आम्हाला सगळे पैसे आलेच नाही, आम्हाला पाठीमागचे पैसे आलेच नाही. तर त्याच्यासाठी आदिती आदितीताई तटकरे यांनी काय म्हणाले नक्की पहा. तुमच्या घरात दोन चाकी गाडी असेल तर तुम्हाला हा हप्ता मिळणार नाही. अजून एक अट आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस ration card E K Y C कर करण्याची शेवटची तारीख होती, पण आता मुदतवाढ हो देण्यात आली आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये ration card K Y C करून घ्यायची आहे. लगेच ration card K Y C म्हणजे काय? अनेक महिलांना वाटतं आम्ही बँकेमध्ये गेलो होतो आणि आम्ही बँकेमध्ये के वाय सी केली. तर बघा, बँकेची के वाय सी वेगळी आणि रेशन कार्ड रेशन कार्डची के वाय सी वेगळी असते. म्हणजे आपलं जे रेशन कार्ड आहे, आपल्या रेशन कार्डवर आपलं जे नाव आहे, आता रेशन कार्ड ऑनलाईन करण्याचा निर्णय केंद्र सरकारने, मोदी सरकारने घेतलेला आहे आणि म्हणून आपलं नाव ऑनलाईन रेशन कार्डवर जर यायचं असेल तर यासाठी यासाठी आपण ration card K Y C करणं गरजेचं आहे. आता ही के वाय सी कशी करायची, काय करायचं, तुम्ही जिथे राहता तिथल्या राशन कार्ड दुकानामध्ये जायचं आहे. गावातल्या रेशन दुकानात जायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही नोकरीनिमित्त बाहेर राहताय, जॉबसाठी बाहेर जाताय, तर काय करायचं, रेशन दुकानात आपण जायचं आणि त्या दुकानामध्ये जाऊन त्या दुकानदाराला सांगायचं की आम्हाला रेशन के वाय सी करायची आहे. त्या रेशन दुकानाकडे एक इम्पॉस नावाचं मशीन आहे, फोर जी इम्पॉस मशीन. त्या मशीनवर तो तुमचा अंगठा घेईल. त्यापूर्वी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर विचारेल आणि त्याला आधार कार्ड नंबर सांगा आणि त्या इम्पॉस मशीनवर फक्त तुमचा अंगठा द्या. बस, इतकं साधी सोपी प्रोसेस आहे. तुमच्या डोळ्याचे थोडंसं स्कॅनिंग केलं जाईल, दहा सेकंदामध्ये ration card K Y C पूर्ण होते. बघा, जर तुम्ही ration card K Y C केली नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता आणि पुढचे हप्ते अजिबात मिळणार नाहीत. फेब्रुवारीचा हप्ता मिळण्यासाठी ration card K Y C करणे गरजेचे आहे. एवढंच नाही तर सर्व सरकारी योजनांसाठी, लाडकी बहीणच नाही तर सर्व सरकारी योजनांसाठी ration card K Y C करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुम्ही ration card K Y C केली नाही तर रेशन कार्डमधून तुमचं नाव वगळलं जाणार आहे आणि तुम्हाला तर माहीत आहे की एकदा नाव वगळलं एकदा नाव कमी केलं की मग ॲड करण्यासाठी खूप झमेले करावे लागतात, खूप हेलपाटे खावे लागतात, पैसे खर्च होतात, किती वेळ आपला वाया जातो. रेशन कार्ड कार्डची ई के वाय सी करा. जोपर्यंत तुम्ही ही प्रक्रिया करणार नाही तोपर्यंत तुमच्या खात्यात आठवा हप्ता जमा होणार नाही. ज्यांची ration card K Y C पूर्ण होती अशा महिलांच्या खात्यात बारा जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात पैसे आज जमा झालेले आहेत. तुमच्या खात्यात आठवा हप्ता जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. लाडक्या बहिणींनो, शेतकरी मित्रांनो, माहिती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी ज्यावेळेस नवीन व्हिडिओ टाकीन तर याचं नोटिफि नोटिफिकेशन जे आहे तुमच्याकडे येईल. तर चला पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.